मारकडवाडी तालुका माळशिरस या ठिकाणी आज बॅलेट पेपरवर इलेक्शन घेण्यात येणार होतं. तर आपण पाहू शकताय या ठिकाणी uattam jankar आणि ram satpute यांच्यात लढत झाली होती. या लढतीमध्ये uattam jankar यांचा 13,000 मताने विजय झाला होता. पण येथील ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की EVMमध्ये काहीतरी फरक असल्यामुळे या गावातून ram satpute यांना जास्त मताधिक्य झालं होतं. तर या गावाने असा ठराव केला होता की बॅलेट पेपरवरती हे आपणास बॅलेट पेपरवरती इलेक्शन घ्यायचं. या ठिकाणी आपण पाहू शकताय, या ठिकाणी बॅलेट पेपर लावलेले आहेत. तर पाहूयात काय होतंय, बॅलेट पेपरवरती इलेक्शन होतंय का नाही.